chalbhavacitytच्या घरात एक रंगतोय अनोखा टास्क. या टास्कमुळे मुलांची एकदम तारांबळ उडणार आहे. नेमके हा टास्क काय आहे आणि काय घडतंय या घरामध्ये जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि तुम्ही पाहताय सेवन स्टार मराठी. तर chalbhavacityt हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. बारा मुलं आणि तेरा मुली या मुंबई मेन्शन घरामध्ये गेलेल्या आहेत आणि या घरातील पहिला टास्क जो आहे तो घराच्या बाहेर जाऊन सुरू करण्यात आलेला आहे. तर बेसिकली काय झालेलं आहे मित्रांनो की तेरा मुली आणि बारा मुलांना जे आहेत ते वेगवेगळ्या टीममध्ये जे आहेत ते या मेकर्सनी टाकलेलं आहे आणि दोन दोन लोकांची टीम बनवलेली आहे. आता काय आहे, एका मॉलमध्ये मुलींना घेऊन जायचं आहे मुलांना. त्या मॉलमध्ये गेल्यानंतर मुली ट्रॉलीमध्ये बसणार आहेत अक्षरशः, त्या म्हणजे जी शॉपिंग ट्रॉली असते त्याच्यामध्ये, आणि मुलींच्या डोळ्यावरती पट्टी असणार आहे आणि त्या मुली मुलांना ऑर्डर सोडणार आहेत की मला हे आणून दे, मला ते आणून दे. बरं, त्या मुली अशा गोष्टी सांगणार आहेत मुलांना ज्या गोष्टी मुलांनी कधी पाहिल्या नसतील. म्हणजे बरेच आयटमचे नावं सांगू शकतात, जसं की काय म्हणतात त्याला, आपल्याकडे मखाना असेल किंवा अजून वेगवेगळे आयटम जे असतील जे मुलांनी कधी पाहिले नसतील किंवा त्याचा वापर त्यांनी रेग्युलर जीवनामध्ये केला नसेल, असे आयटम त्यांना शॉपिंग करायला मॉलमधून सांगत आहेत. आता जी जोडी जी आहे ते सगळ्यात जास्त ॲक्युरेट शॉपिंग करेल ती जोडी या टास्कची विजेता ठरणार आहे. आता नक्की हा टास्क कोण जिंकणार आहे, नक्की काय होणार आहे तो येणारा आजचा एपिसोडच ठरवेल. पण या शोची जोरदार सुरुवात झालेली आहे. फक्त घरातच नाही तर घराच्या बाहेर जाऊन सुद्धा हे टास्क जे आहेत ते रंगवले जात आहेत. आता हे टास्क किती इंटरेस्टिंग असणार आहेत आणि लोकांना किती मजा येणार आहे पाहायला तो येणारा काळच ठरवेल. पण सध्या तरी हा शो इंटरेस्टिंग वाटत आहे. बघूयात या टास्कमध्ये नक्की काय होतं ते. तुमचं काय म्हणणं आहे या टास्कबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.